आज महादेवी उर्फ माधवी हत्तीन परत आणण्यासाठी चालू असलेल्या आंदोलनासाठी नांदणी तालुका शिरोळ या ठिकाणी जिनसेन भट्टारक मठ नांदणीचे स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी महाराज यांची शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे नितीन चौगुले यांनी भेट घेतली. धनशक्तीच्या जोरावर सगळ्या यंत्रणाचा वापर करून वनताराने पेटासारख्या संस्थेला हाताशी धरून माधुरी या हत्तीनीस लहानपणापासून ज्या मठामध्ये, ज्या महाराजांच्या छत्रछायेखाली, ज्या ग्रामस्थांच्या सोबत गेली पस्तीस वर्ष राहत ती लहानाची मोठी झाली, त्या लोकांपासून तिची ताटातूट करून गुजरातला नेण्यात आले. यामुळे कोल्हापूर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये माधुरीला परत आणण्यासाठी जनभावना तीव्र होत आहेत. विविध स्तरावरती राज्यभर आंदोलने होत आहेत. या पार्श्वभूमीवरील जिनसेन भट्टारक मठ नांदणी येथे स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी महाराज यांची भेट घेऊन श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानमार्फत पाठिंबा देण्यात आला. तसेच महाराज व ही केस हायकोर्ट व सुप्रीम कोर्टपर्यंत हाताळणारे वकील मनोजदादा पाटील यांच्याशी कायदेशीर मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. यामध्ये नांदणी ते वनतारा हत्तीच्या प्रवासाचे नियम न पाळता नॉनस्टॉप केलेला प्रवास, त्यामुळे हत्तीनीला झालेली इजा, आत्तापर्यंत वनतारामध्ये मृत्युमुखी पावलेल्या वन प्राण्यांची माहिती, महाराष्ट्रामध्ये अनेक शेल्टर्स असताना हत्तीनीचा ताबा वनतारामध्येच का दिला गेला, केरळ आणि तामिळनाडूमध्ये प्रत्येक मंदिरामध्ये असणाऱ्या हत्तीला कोणत्या मुद्द्यावरून परवानगी दिली जाते, वनतारामध्ये आत्तापर्यंत मृत्युमुखी पावलेले प्राणी पेटाला दिसत नाहीत का? पेटासारखी संस्था नेहमीच नागपंचमी, बैलपोळा यासारख्या हिंदू सणावरतीच आघात करीत असते. पेटाला अनंत अंबानीच्या लग्नात केलेले घोड्यांचे वापर व हत्तीचे केलेले हाल दिसत नाहीत का? केरळ, दोडामार्ग व चंदगड येथे जंगली हत्ती उपलब्ध असताना महाराष्ट्र व कर्नाटकमधील शेकडो वर्षाची परंपरा असणाऱ्या अनेक मंदिर व मठामधील पाळीव हत्तींना एकाच वेळी मागणी का? या आंदोलनादरम्यान दीडशेहून अधिक आंदोलकावर गुन्हे दाखल झालेले आहेत. ते गुन्हे मागे घेण्यासाठी सरकारकडे पाठपुरावा, भारत सरकारच्या वन विभागाने या संदर्भामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये सकारात्मक बाजू मांडण्यासाठी प्रयत्न इत्यादी मुद्द्यावर चर्चा होऊन हे मुद्दे सुप्रीम कोर्टपुढे मांडण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली.